बघूया तो काय करतोय. तो व्यसनी मनुष्य आहे, तो मद्यपान करणारा मनुष्य आहे. तो पिऊन ते वजन उचलायचा प्रयत्न करतो, परंतु त्याच्याकडनं ते वजन उचलले जात नाही आणि कंटाळून तो बाजूला जातो. त्याच दिशेने आणखी एक व्यक्ती चाललेला आहे. तो त्याला विचारतो, का रे असा उभा राहिला? तो तो सुद्धा व्यसनाधीन मनुष्य आहे. तो गांजा पितोय मला वाटतं. हा गांजा ओढणारा मनुष्य आहे. त्याचं सुद्धा शरीर म्हणजे ताकदवान राहिलेलं नाही. तो सुद्धा वजन उचलायचा प्रयत्न करतो, त्याच्याकडनंही ते वजन उचललं जात नाही. अजून एक व्यक्ती त्या वजनाच्या दिशेने गेलेला आहे आणि त्या लोकांना विचारतो, का तुम्ही असे उभे राहिलात? तर त्यांनी सांगितलं, आमच्याकडनंही वजन उचललं जात नाही. तो मावा खाणारा व्यक्ती आहे, तो सुद्धा मावा खातो आणि त्याची ताकद आजमावायचा प्रयत्न करतो, त्याच्याकडनंही ते वजन उचललं जात नाही. आणखी एक व्यक्ती त्याच रस्त्याने चाललेला असतो आणि तो विचारतो, का तुम्ही असे उभे आहात? मग ते सांगतात की ते जे वजन आहे समोर ठेवलेलं ते आमच्याकडनं उचललं जात नाही. तो म्हणतो, मी सहज उचलतो बघा. तो सुद्धा व्यसन करणाराच मनुष्य आहे. हे सांगायची गरज नाही, तो काय करतो ते सर्वांना दिसतच आहे आणि वजन उचलायचा प्रयत्न करतो, त्याच्याकडनंही ते वजन उचललं जात नाही. आधीचे ते सर्वजण त्याला हसतात. तो पुन्हा प्रयत्न करतो, तरीही त्याच्याकडनं ते वजन उचललं जात नाही आणि कंटाळून तोही बाजूला थांबतो. आणखी काही व्यक्ती त्या रस्त्याने जातात. तसाच एक मनुष्य त्या रस्त्याने गेला, हा सुद्धा काहीतरी व्यसन करणाराच दिसतोय.
हा विडी पिणारा मनुष्य आहे. धूम्रपानाने शरीराला त्रास होतोच, याचंही शरीर पाहिजे तसं ताकदवान राहिलेलं नाहीये. तो सुद्धा ते वजन उचलायचा प्रयत्न करतो, पण त्याच्याकडूनही ते वजन उचललं जात नाही. आणखी एक जण त्या रस्त्याने चाललेला आहे आणि रस्त्यामध्ये त्याला काही लोक उभे असलेले दिसतात आणि ते सांगतात, हे वजन आहे समोर पडलेलं, ते आमच्याकडनं उचललं गेलं नाही. आणि हा सुद्धा एक व्यसनी आहे, हा गुटखा खाणारा मनुष्य आहे. तो गुटखा खातो आणि ते वजन उचलायचा प्रयत्न करतो. त्याच्याही शरीरामध्ये कुठली ताकद नाहीये असं दिसतं, कारण त्याच्याकडून ते वजन उचललं जात नाही. तोही बाजूला जाऊन थांबतो.
ए, काय आहे? काय? मी उचलतो
त्या रस्त्याने परत एक व्यक्ती चाललेला आहे, पण तो कुठल्याही प-, प्रकारचं व्यसन करत नाही आणि तो सांगतो त्या सर्वांना, हे वजन मी उचलून दाखवतो आणि कशा पद्धतीने ते उचलतोय ते आपण बघूया.
ओ ओ
सहज त्यांनी ते शंभर किलो वजन असलेलं शंभर किलो असलेलं वजन उचललं.
तो काय विमल चुप तुझं, बिडी चुप तुझं, तंबाखू चुप तुझं, मावा गाडिया चुप तुझं, दारू म्हणजे कशी तुम्हाला दारू मरत ना, छाती दुखत ते ग.
मरत नाही टाकी.
नाही, कसं व्यायाम केलं बघितलं का? तू मरत ते छाती दुखत आहे. भाकर खायची, व्यायाम करायचा, मटण खायच्या, हे सगळं वाईट आहे, सगळं वाईट आहे ते. खायची नाही, दारू प्यायची नाही, मरत ते सगळं वाईट. तुझं काय तंबाखू चहा दुखत आहे एवढं, हा चहा दुखत आहे, हा चहा दुखत आहे, आणि व्यायाम करायचा. मग कसं उचललं बघ, बघितलं का? हे चूक आहे.
कोणतंही व्यसन हे वाईट असतं हे सांगायचा प्रयत्न या नाटिकेतून केलेला आहे. आपण सकस आहार घेतला पाहिजे, नियमित व्यायाम केला पाहिजे.
गांजा गांजा वाढायची नाही, दारू प्यायची नाही, मावा खायचा नाही, विमल खायचे नाही, बिडी वाढायची नाही, भाकर खायची, व्यायाम करायचा, मटण खायच्या, व्यायाम करायचा, आजारी होते. धन्यवाद.